नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल ना तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की मी टेरेसवर भाज्या लावलेल्या आहेत आणि त्यासाठी अशा ग्रो बॅगचा वा वापर केलेला आहे. तर टेरेसवर भाज्या लावण्याचा मुख्य म्हणजे उद्देश काय असतो की आपल्याला स्वतःचं अन्न स्वतः उगवण्याचा प्रयत्न करणं आणि शिवाय तो सेंद्रिय पद्धतीने. तर त्यासाठी तुमच्याकडे पण जागा असेल ना तर त्यासाठी तुम्ही नक्कीच ह्या भाज्या लावा. तर त्याच्यासाठी आता आपण काय करतो, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला कुंड्या पाहिजे. मग अशा काही ग्रो बॅग मिळतात त्या आपण घेतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अतिशय सोपा आणि एकदम विनामूल्य असा पर्याय सांगणार आहे. म्हणजे फ्रीमध्ये तुम्ही ह्या ग्रो बॅग घरच्या घरी कशा तयार करू शकाल हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती ग्रो बॅग तयार करून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघणार आहात. आता मागच्या वर्षी पण मी अशी घरच्या घरी एक ग्रो बॅग तयार केली, ही बघा ही. तर दिसायला पण बघा किती व्यवस्थित दिसते. आणि त्याच्यामध्ये पालक लावला होता. जवळजवळ सहा ते सात महिन्यापासून यामध्ये हेच पालकाचं झाड आहे आणि एकच झाड आहे, पण ते इतकं छान वाढलं, त्याला जागा मिळाली, फार गर्दी नाही केली मी झाडांची आणि त्याच्यापासून मला अगदी छान पानं मिळत आहेत. तर आता ह्या अशा प्रकारच्या ग्रो बॅग कशा तयार करायच्या, त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते आपण बघूयात. तर आपण नेहमी बाहेरनं काही ना काही सामान आणतो बघा, आणि कधी कधी अशा छान दणकट बॅग मिळतात आपल्याला. आता ह्या जिओ मार्टच्या बॅग आहेत, काही आपल्याला डी मार्टच्या येतात आणि अतिशय त्याची क्वालिटी चांगली असते, हा म्हणजे थिक असतात त्या बॅग, अशा फार पातळ नसतात. तर अशा ग्रो आपल्याला पिशव्या गोळा करायच्या आहेत. आपण काय करतो, सामान घे काढलं की फेकून देतो. फेकल्यानंतर काय होतं, त्या डम्पिंग ग्राउंडवर जातात ह्या सगळ्या पिशव्या म्हणजे कचरा, पण तो कुजत नाही ना हो लवकर, म्हणजे डिस म्हणजे कुजतच नाही हा, पर वर्षानुवर्ष हे प्लास्टिक तसंच जमिनीत पडलेलं असतं आणि आपली जमीन खराब होती. तर मग आपलं थोडासा निसर्गाच्या म्हणजे सौर संवर्धनासाठी पण आपला फायदा हा, आपण जेव्हा ह्या गोष्टींचा उपयोग करतो, हे जे आपण जे गार्बेज आहे ते हे रियूज करतो ना, तर त्याच्यासाठी हा खूप चांगला पर्याय आहे. तर तुम्ही ह्या अशा गोष्टींचा घरच्या घरी वापर करू शकता. याच्यापासून आपल्याला छान ग्रो बॅग तयार करता येतात. ही डिटर्जंटची बॅग आहे बघा. तर आपल्याला जेवढी खालून त्याची रुंदी पाहिजे ना, काय करायचं आहे, या कडा अशा घ्यायच्या त्याच्या दोन्ही बाजूच्या आणि त्या आपल्याला बांधायच्या आहे. तर बांधायला चांगली पक्की दोरी घ्या, नायलॉनची दोरी घ्या किंवा जाड सुतळी असते आपल्याकडं ती घ्या. त्या दोरीच्या साहाय्याने असे त्याचे दोन्ही पण टोकं जे असतात ना ते असे बांधून घ्यायचे. या त्याच्यामुळं काय होईल ते तुम्हाला म्हणजे पुढे कळेलच. आता हे बांधून झाले, आपण आता ही उलटी करू, कारण की आतली प्लेन बाजू आहे, म्हणजे आपण आपल्या बागेमध्ये ठेवलं ना तर दिसायला पण ते चांगलं दिसतं, फार रंगीबेरंगी ते चांगलं नाही दिसत. आणि आता ही वरची बाजू आपण थोडीशी दुमडून घ्यायची, आपल्याला जेवढी हाईट पाहिजे ना तसं आपण त्याची हाईट ठेवू शकतो.
तर आता जवळजवळ ही आठ ते दहा इंचाची ग्रो बॅग माझी तयार दहा इंचाची तयार झाली. आणि आपण ते बांधल्यामुळं काय झालं, त्याला जी खाली बेस मिळाला, हे बघा असा बेस मिळाला त्याला, एवढी छान ग्रो बॅग तयार झाली बघा तुम्ही. आणि ही खूप टिकाऊ होणार आहे हां, कारण हे एवढं थिक प्लास्टिक आहे ना, खूप जाड आहे, तर खूप छान ग्रो बॅग तयार होती त्याची. आता बघा ही सेम ह्याच डिटर्जंट पावडरची आहे. तो आपल्याला अशी जेव्हा तुम्ही पाच किलोचं डिटर्जंट आणता ना एकदम, ह्या मोठ्या बॅग कधीच फेकायच्या नाही, इतक्या सुंदर ग्रो बॅग तयार होतात त्याच्या. आता ही दुसरी एक अशी, मग आपल्याला कधी कधी आपण ग्रोसरी मार्टमध्ये जातो, किराणा दुकानात, किराणा दुकान ही संकल्पना जिथे आहे ना अजून, तिथे किराणा दुकानदार आपल्याला ह्या गोण्या देऊ शकतात. तर आमच्याकडे काय, आमचं तालुका प्लेस आहे, आम्ही अजून किराणा दुकानातनंच म्हणजे सामान आणतो. आणि आपल्याला जर पिशवी जर कमी पडली ना एखादी बॅग, तर ते दुकानदार आपल्याला ह्या पिशव्या अशा ठेवलेल्या असतात तिथे एका खोक्यामध्ये, त्याच्यातनं आपण घ्यायच्या उचलून. तर अशा प्रकारे याच्यापासून भरपूर मोठ्या ग्रो म्हणजे आपण ग्रो बॅग तयार करू शकतो. बघा ही किती मोठी झाली, जवळजवळ बारा ते चौदा इंचाची. तर याच्यात तुम्ही एखादं फळझाडसुद्धा छान लावू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ह्या ग्रो बॅग कशा करायच्या ते बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की ह्या ग्रो बॅग कशा भरायच्या. आणि ॲक्च्युली बऱ्याच जणांची डिमांड आहे, मला कमेंटमध्ये विचारलं आहे की तुम्ही ह्या ग्रो बॅग कशा भरता, त्याच्यासाठी खत काय वापरता, किंवा एक माझी अशी एक पद्धत आहे की मी वजन पण हलकं कसं होईल ह्याच्याकडं पण माझं खूप लक्ष असतं. तर त्याच्यासाठी आता ह्या ग्रो बॅग कशा भरायच्या ना याचा आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर म्हणजे सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पण येईल, बेल आयकॉनवर जर क्लिक केलं तर. तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे मग तुम्हाला नोटिफिकेशन येऊन तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. तर ज्यांना शक्य आहे, ज्यांना जागा आहे ना, त्यांनी नक्की हा प्रयोग करून बघा. आणि कशाला उगीच पैसे खर्च करायचे ना, अगदी कमीत कमी खर्चात तुमच्याकडे हे तयार होतं आणि सेंद्रिय भाज्या खाण्याचा आनंद मिळवा. Happy gardening. Thank you.